ते आपल्यासाठी खूप झटत असतात. तर राष्ट्रीय सण जे आहेत, गणपती उत्सव आहे, शिवजयंती आहे, त्यावेळेला ह्यांना दिवसभराची ड्युटी लागलेली असते. तर तिथे आपण थोडासा त्यांना हातभार म्हणून आपण तिथे जरी थोडा वेळ थांबलो, त्यांना मदत केली पहारा देण्याची, थोडंसं त्यांना विश्रांती देऊया. इतकी साधी साधी कामं आपण इथे करू शकतो. तर अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार हे जरी आपल्याला दिसले, तिथे आपण माहितीचा अधिकार वापरायचा आहे, अन्याय सहन करायचा नाही. आपली आयडी ही आपली शान आहे. आपण प्रत्येकाने गळ्यात घातलेला आयडी आहे ना, हे शान आहे हे आपली. ते आयडी नुसतं घातलं तरी समोरचा माणूस विचारतो, काय तुमच्या गळ्यामध्ये? आणि त्याचं त्या आयडीचा इतका विश्वास त्यांना आपण त्याला ठाम सांगितलं ना की तो समोरचा ताबडतोब म्हणतो, मला इथे जॉईन करून घ्या तुम्ही.
त्यामुळे ही महाराष्ट्र आपली ही स्थळ आहे, हे जर काही आहे ते अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचते. पण या संघटनेचे चार युनिट आहेत. या संघटनेचे चार युनिट आहेत. प्रथम युनिट आहे पोलीस मित्र, पोलिसांना सहकार्य करायचे. पोलीस मित्र म्हणजे एवढं सांगेन बंधूंनो, आज आपण ते कुठे ते पोलिसात वर्दीमध्ये आहेत म्हणून तुम्ही आम्ही सगळे कुठे ते गर्दीमध्ये फिरतोय, हे विसरूनच चालायचं नाही. दुसरं म्हणजे आपले अधिकार आहे हा पत्रकार संरक्षण, त्याच्याबद्दल तुम्हाला सांगितलं सरांनी. पुन्हा ग्राहक संरक्षण, माहिती अधिकार. माहिती अधिकार हा आपल्या अधिकारामधला फार मोठा अधिकार आहे. भले भले या अधिकाराला घाबरतात. यशवंत साहेब तुम्ही सांगितलं, खरोखरच आमच्या संघटनेचे संस्थापित अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी यांनी आम्हाला ताकीद देऊन ठेवले, कोणी तुम्ही भ्रष्टाचार आहे त्याला बघा आपण तुम्ही त्याच्यावरून हप्ता भले काही कोणत्या प्रकारचं मानधन घेऊ नका. असं जर मला कुठे याचं सापडलं, बघा पुन्हा मी सांगतो, असं जर मला कुठे सापडलं, मी पोलीस मित्र आहे, मी पोलिसांचा पोलीस मित्र आहे, पोलीस नाही. पुन्हा पुन्हा लक्षात घ्या, आपण पोलीस नाही, पोलीस मित्र आहोत. सूर्यवंशी सरांनी ताकीद देऊन ठेवले, आपण पोलिसांच्या सहकार्यासाठी आहे. मग काय ट्रॅफिक झालं जाम ऑटोवाल्याचा, त्यांच्या कुटुंबावरती प्रॉब्लेम आला झाला, अनेकांना हे वाटत असेल, अरे पोलिसांना सहकार्य, पोलीस बापरे नको रे बाबा, नाही. हाताची बोटे पाच समान आहेत का? नाही. कुटुंबावर कसं होतं, एका कुटुंबात सगळी माणसं काही समान केलं नाहीयेत, कोण छोटा आहे, कोण मोठा आहे, कोण चांगल्या पोस्टवर आहे, कोण एखाद्या हॉटेलमध्ये जॉबला आहे, त्या हाताची बोटं समान नाही. त्याप्रमाणे एखादा पोलीस एखादा असेल वाईट असेल सोडून द्या, चांगल्या लोकांबरोबर सहकार्य करा. जसे आमचे बंधू मित्र बंधू सुनील कांगणे, खरोखरच आज अभि अभिमानास्पद वाटतंय याच्यामध्ये. तर हे कार्य अगदी निश्चित करा. यशवंत सर तुम्हाला सांगतोय की आमच्या संघटनेला प्रॉपर हे सांगितलं आहे की कोणाकडूनही एक पैसा न घेता सहकार्य करायचं. तुम्हाला या जर संघटनेमध्ये यायचं असेल तुम्हाला पगार पण मिळणार नाही, तुम्हाला मानधन नाहीये. पहिले सांग लक्षात घ्या, मानधन नाही. काही लोक बोलतात सभासद झाला अरे मानधन, मानधन बिलकुल नाही. तुम्हाला समाजसेवा करायची, मी मनुष्य म्हणून जन्माला आलो, माझा अधिकार काय? मी मनुष्य म्हणून जन्माला आलो, माझा अधिकार काय आहे हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. हो, स्वतःचं जीवन तर रस्त्यावर कुत्रा पण जगतो, पण माणसाला जीवन जगून त्याला माणसाला सहकार्य करा, तुम्हाला आनंद जो मिळतो तो गगनात मावण्याचा आनंद असेल. पण माझ्या सोडून आज मी ठाणा जिल्हा अध्यक्ष सविंद्र सरांनी माझ्याकडे जबाबदारी, त्याच्यामध्ये जवळजवळ एक पाच ठाण्यामधून आणि इतर ठिकाणाहून अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी अशा प्रकारचे पाच ऑपरेशन मी स्वतः खर्च नाही केला, पण त्या ठिकाणी त्यांना ठिकाणी नेऊन त्यांना प्रत्यक्षात दाखवलं, ते अशा अशा पद्धतीनं आहे, ते सक्सेस झालं, त्यांनी आभार मानले. तो जो आनंद मिळतो तो गगनात न मावणारा आनंद आहे. प्रत्येकाने या आनंदाकडे करा. आपण असं जन्माला आलो, जन्माला आलो आणि नुसतं जगायचं आणि निघून जायचं, आपलं कर्तव्य नाही का? कर्तव्य नाही, आपलं कर्तव्य आहे. मला माहिती आहे आता आपण पन्नास ते साठ वर्ष जगणार आहोत. जगणार इथं सांगतो, काहींची उमेद मोठी असेल, पण आताच्या वातावरणात खाणं पिणं आहे ते सगळं अशा पद्धतीने आहे. त्यामुळे बंधूंनो, जो मिळेल, जो क्षण मिळेल त्या क्षणाचा आनंद घ्यायला शिका. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगलात, प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगलात तर खरोखर ह्या जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही. बंधूंनो, मी इथे उपस्थित असले माझ्या माता भगिनींना सांगेन, माता भगिनीनो, तुम्हाला शिक्षणाचं माध्यम जर दिलं ना त्या सावित्रीबाई फुले. आज चुकून माझ्या हातून एक माता रमाबाईचा फोटो झाले, पण रमाबाईला पण नतमस्तक आहे माऊली. सावित्रीबाईंचाही फोटो आज त्या ठिकाणी आज तस्वीर पाहिजे होती मला, कारण माता भगिनींना तुमचं जे शिक्षण झाले ना, या माऊलीना, रमाबाईंना या आणि जिजाऊ, बऱ्याचशा माऊली, जिजाऊ आहे, छत्रपती शिवाजींना घडवलं त्यांनी आणि तुम्हालाही घडवलं या माऊलीनं. कोणी? ज्योतिबा फुले या सावित्रीबाई फुले माऊलीने. ह्या माऊलीने तुमच्यासाठी काय केलं माहिती आहे का? पुण्यामध्ये तुमच्यासाठी मुलींना शिक्षणासाठी प्रथम पुण्यामध्ये मुलींची शाळा उघडली. ज्यावेळेला शाळेत शिकवायला मुलींना जायच्या त्यावेळेस आजूबाजूचे लोक तिथे दगड धोंडे अंगावरती फेकून मारा, शेण फेकून मारायचे. का? मुलींना शिकायचं नाही, मोठं व्हायचंच नाहीये. पण या माऊलीने एक विचार केला. काय केलं की मुलींना सक्षम जर बनवायचं असेल आणि चूल आणि मूल यांच्यापासून थोडंसं अलिप्त करून त्यांना शिक्षण दिलं पाहिजे. या माऊलीने घेतलं, मनावर घेतलं. जेव्हाही माऊली या शाळेत मुलींना शिकवायला जायचं ना बंधूंनो भगिनींनो, तेव्हा आपल्याबरोबर एक दुसरी साडी घेऊन जायच्या बरोबर. कशासाठी? ते पहिल्या साडीवरती लोकांनी पाडले डाग आहेत ना, ते त्या महिलांनी जर पहिले बघितले बघितल्या ते म्हणजे अरे बापरे कसं आहे. त्या महिला नाराज होऊ नये, त्यांना वाईट वाटू नये म्हणून त्या माऊली दुसरी साडी घेऊन जातात. माता भगिनींनो, ह्या माऊलीची जयंती आणि पुण्यतिथी करायला तुम्ही विसरू नका म्हणे. ते माऊलींचे जेवढे तुमच्या महिलांवरती जेवढे उपकार आहेत म्हणजे आमचे आहेत. आज माता भगिनी तुम्हाला मी सांगतो, मला आज विषय माझा तेवढा तो नाहीये, पण तुम्हाला मी सांगतो, कारण आज पुरुष वर्ग सुद्धा इथे बऱ्याचशा प्रकारे आहे. तुम्हाला एक सांगतो, ही माऊली बंधूंनो, ही माऊली जेव्हा आपल्या माहेर घरातून जेव्हा सासऱ्याकडे निघाली असते अठरा वर्षाला, तेव्हा तिची आई असते ना, ती काय म्हणत असते माहिती आहे का, माझी आता मुलगी सासऱ्याला जाते की मला तिच्याकडे जेणेकरून कामं जेवढी असतात तेवढे कामं असतात ती करून घेऊया. तिकडे गेल्यानंतर ना सासू आ वाजून बसले असते, अरे माझी आता सून येणार आहे, माझी आता सून येणार आहे, मला आराम मिळणार आहे. त्या माऊलीचं दोन्हीकडे मरण होतं, दोन्हीकडे मरण होतं. ती माऊली जेव्हा सासरहून माहेरून सासरला येते ना, तिला तांदळाचा डबा कुठे असतो माहिती नाही, मसाल्याचा डबा कुठे असतो माहिती नाही, भाजी कोणती बनवायची माहिती नाही, मन कोणाचं माहिती कसं माहित नाही, धीराचा स्वभाव कसा माहित नाही, सासूचा स्वभाव कसा माहित नाहीये, तरी ती सगळं मॅनेज करून घेते. कसं मॅनेज करून घेते? जर तिला बघा, मी तेच सांगतोय बोला, ती मॅनेज कधी करते माहिती का? जर तिला नवऱ्याची साथ असेल ना, ती काही घाबरणार. पुरुषाची साथ एका बाईच्या पाठी जर असेल ना, तर बंधूंनो ती सक्षम स्त्री कधीच मागे वळून बघणार नाही. म्हणजे ह्या खरोखर या माऊलीचा आभार मानत एवढं कमी आहे. आपण पुरुष वर्ग म्हणतो, अरे मी कामाला जातो, पैसा आणतो, तुला देतो आणि तू खर्च करते. अरे म्हणजे ती पण कामाला जाते, तीही आज सगळ्या कार्यक्षेत्रात काय जाते. मुलांचं टेन्शन आहे, मुलांचं दप्तराचं टेन्शन आहे, खाण्यापिण्याचं टेन्शन आहे, सगळ्याचं टेन्शन आहे, तरी ते आवडते, तरी पुन्हा येऊन घरी जेवण करते. तुम्ही करता पुरुष वर्ग नाही करत, नाही करत म्हणता जा आणि पार्सल घेऊन ये बाहेर, पार्सल घेऊन ये. कशासाठी? ते एक एक पैसा दोन संसार लावते आणि संसार मोठा करतो. माझ्याही पाठी माझ्या धर्मपत्नीचा माझा हात आहे. सुद्धा एकेकाळी खूप चांगल्या परिस्थितीतून वाईट परिस्थिती आलो, पण त्यावेळी माझ्या धर्मपत्नीने मला सांभाळलं. मी अभिमानात सांगेन, बरोबर ती आज आहे म्हणून मी आहे आज त्या ठिकाणी, नक्की सांगेन. माझा परिवार फार छोटा आहे त्याच्यामध्ये, पण तुला या संघटनेची माहिती खरोखरच सगळ्यांनी व्यवस्थित दिलेली आहे. तुम्हाला जवळजवळ सगळ्यांना ती पटलेली आहे. पोलीस मित्र कशा प्रकारे असावा याबद्दल सुद्धा सरांनी सांगितलेलं आहे. आपल्याला पोलीस, मी पुन्हा सांगेन, आपण पोलीस नाही आहोत, पोलीस मित्र आहोत, याचा आपल्याला प्रत्येक वेळेला भान असायला हवं.
I card घातलं म्हणजे पोलीस झालो नाही. कोणत्याही प्रकारचं कोणावरही रुबाब दाखवू नका, कोणत्याही प्रकारचं कोणावरती बंधन लावू नका, कोणाकडून एक चार पैसे घेऊ नका. मी तुझं एवढं काम केलं तेवढं काम केलं तुम्हाला एवढे पैसे दे, बिलकुल नाही. जर ही गोष्ट सदस्यांपासून, जिल्हाध्यक्षापासून, सचिवांपासून, सल्लागारांपासून ही गोष्ट अगदी सूर्यवंशी सरांपर्यंत जाईल, मग कोणत्याही प्रकारची कोणाचीही गय केली जाणार नाही. सूर्यवंशी सरांच्या सांगतो, सूर्यवंशी सर हे संस्थापक अध्यक्ष आहेत. साहेब एकदम साधा आणि निर्भय शुद्ध मनाची व्यक्ती आहे, पण कायद्याच्या बाबतीत चौकट पक्के आहेत. कायद्याच्या एकदम चौकट पक्के आहेत की ज्या ठिकाणी सारवले सांगितलं ना हे झालंच पाहिजे, नाही पटलं नाही पटलं संघटनेतून बाहेर काढा, जाऊ द्या, संघटनेची गरज नाही. काही लोक म्हणतात अरे आमचे पाचशे नाही हजार रुपये कार्ड घेऊन बघा, नको आपल्याला कार्ड. जर तो प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे जर संघटनेवर काम करत असेल, शुद्ध मनाने जर काम करत असेल तर त्याला संघटनेमध्ये घ्या. त्याची इच्छा असेल तर जबरदस्ती कोणाला नाही त्या संघटनेमध्ये. सूर्यवंशी सर खरोखरच आज तुम्ही या ठिकाणी नाहीत, पण माझ्या वाटते त्या भावना नक्कीच तिथेपर्यंत पोहोचल्या असतील. कारण या संघटनेमध्ये म्हणतो ना, ही संघटना एवढी मजबूत आहे ना, त्या संघटनेत महिला एवढ्या आहेत ना की वरून वरच्या लेवलच्या आहे, तुमच्या हॉस्पिटलची बिलं सुद्धा जर पंचवीस पंचवीस हजार असतील हे बोलून फोनवर माफ करतात काही अशामध्ये. खूप नतमस्तक आहे यांच्या समोर मी आज. आज या ठिकाणी कार्यक्रम, आज ठाण्यात जिल्ह्याचा कार्यक्रम होता, मलाही वाटलं होतं एवढा उपस्थिती होईल, नाहीतर सरांना मी नक्कीच या कार्यक्रमासाठी सर आमंत्रित केलं असतं. याच्यामध्ये काही हरकत नाही. याच्याही पुढचा कार्यक्रम आपण तुमच्या सर्वांच्या एकापणे हा आपण कार्यक्रम फार मोठा ठाणे जिल्ह्यामध्ये घेऊ. आपले सचिव आहेत, सचिव सरांचं पण एक खरोखर साहेब तुम्ही पण या कार्यक्रमाला एवढी उपस्थिती नक्कीच असेल माझ्या ठाण्यामधून तुमच्या कार्यक्रमाला. तर मी मला तर वाटतंय की मी जास्त बोललो, कारण मला थोडीशी सुरुवातीपासून जास्त बोलायची सवय आहे, पण संघटनेची तळमळ आहे, ही तळमळ मला आज सांगायची वाटली याच्यामध्ये. आणि मी आपला अधिक वेळ न घेता आपण या संघटनेच्या ठाणे जिल्ह्याच्या कार्यासाठी आपण आज नाशिकवरून, शिर्डीवरून, सर आपण ठाण्यावरून, यशवंत साहेब आपण नेरूळ आपणच आहेत, ताई तुम्ही आपण ताई तुम्ही पण आलात, पुढे तुम्ही आपण या कार्यक्रमात आलात. हा, तर खरोखरच तुमचे सर्वांचे आभार आहेत. पाटील साहेब आपण आतमध्ये यावे, पाटील म्हणजे आपला सत्कार आहे. आपण.